कसं काय मैत्रिणींनो, कशा आहात? आजचा बेत आहे सांबारवडीवर. दोन किलो सांबार आणला होता, तर sambar wali बनवूया. कांदा लागणार आहे त्यासाठी, मिरची लागणार आहे, खाकस लागणार आहे, शेंगदाणे लागणार आहे, तीळ लागणार आहे. मसाला काढून घेऊया. तिखट, दोन चम्मच मीठ, दोन चम्मच धनिया पावडर, दोन चम एक चम्मच काळा मसाला. शेंगदाणे बारीक करून घेतलेले आहे. त्यानंतर बारीक असा सांबार तोडून घ्यायचा आहे. मसाला तयार करायसाठी कढई ठेवून घ्यायची आहे. कढई चांगली तापली की त्यामध्ये तीन चम्मच तेल टाकायचं आहे. त्यामध्ये मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी तडतडली की मग कांदा टाकायचा आहे. लगेच मिरची पण टाकायची आहे. मग खाकस पण टाकायची आहे. शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊया आणि सगळ्यात शेवट तीळ टाकून घेऊया. हे चांगलं दहा पंधरा मिनिट झालं की मग त्यामध्ये मसाला टाकून घेऊया. दहा मिनिट मसाला होऊ देऊया. मग त्यामध्ये थोडा थोडा असा सांबार टाकून मिक्स करून घेऊया. थोडंसं शिजलं की परत मग त्यामध्ये सांबार टाकून घेऊया आपण. अशा प्रकारे पूर्ण सांबार आपल्याला यामध्ये शिजवायचा आहे पंधरा वीस मिनिट. sambar wali खायला मस्त लागते आणि घरी केलेली sambar wali ही हॉटेलच्या सांबारवडीपेक्षा एकदम बढिया लागते. आता आपण कणिक भिजवून घेऊया. मैदा घेतला आहे मी एक वाटी, त्यामध्ये अजवाइन टाकली आहे, चवीपुरतं मीठ टाकलं आहे, तेल मोहन सोडलेलं आहे एक चम्मच तेलाचं. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघा किती छान तेल मिक्स झालं आहे. आता याला मळून घेऊया आपण. थोडंसं कडकच मळवायचं आहे आणि दहा पंधरा मिनिट ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर तेल ठेवून घेऊया आपण. तेल गरम झालं की मग त्यामध्ये छोट्या छोट्या अशा पोळ्या लाटून घेऊया. मग त्यामध्ये मसाला भरून घेऊया. घरगुती आहे त्यामुळे आपण एवढ्या साईजचे sambar wali बनवू शकतो. अशा प्रकारे चार पाच झाल्या की मग त्या आपण फ्राय करून घेऊया. मीडियम आचेवर फ्राय करायच्या आहेत त्या, चांगल्या लालसर येईपर्यंत. छान अशा कुरकुरीत होतात त्या. आणि सांबार.